पाटण बोरी येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटणबोरी येथील स्काउट गाईड्स रोव्हर रेंजर युनिटद्वारे एक युद्ध नशे के विरुद्ध या उदात्त हेतूने प्रेरित होऊन प्रहारी गटाची स्थापना करण्यात आली आहे. प्रहारी गटाची नोडल शिक्षिका सौ अनिता बळीराम कोरचे व प्रभारी शिक्षक श्री उस्मान खान आणि गीता मारुती कुमरे यांच्या मार्गदर्शनात तंबाखू आणि नशिले पदार्थांचे दुष्परिणाम या विषयावर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यात प्रहारी गटातील सर्व विद्यार्थ्यांनी स्फूर्तपणे सहभाग घेतला. विनोद जंगमवार यांनी मुलांना चित्र काढण्यास मोलाची मदत केली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना प्रहारी गटातील स्काउट व गाईड्सनी मार्गदर्शन केले व कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थांपासून दूर राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री अनिल कासावार, उद्य उपरवार, चंद्रकांत बुर्रेवार, प्रशांत कुर्मावार, विजय भेदोडकर, महेश नारलावार, मनोज कांबळे, अभिजित बोदिले, विजय भेदोडकर इत्यादींचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी आमीन जाटू, News twenty four aapki awaz.